बदलापूर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आपटेवाडी शिरगाव येथे श्री स्वामी समर्थाच्या गजरात तशाच पद्धतीने श्री स्वामी समर्थ मंदिरात वेगवेगळे विविध उपक्रम घेत असताना आपण पाहत असतो. आज 10वी आणि 12वी परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त केलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार तसेच बक्षीस समारंभ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज दिनांक 16 जून रोजी हा कार्यक्रम अध्यक्ष आनंद सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार 7वी ते 10वी तसेच 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमामध्ये सोनम मॅडम उपस्थित होत्या.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूर येथे आज आपटेवाडी शिरगाव येथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये इयत्ता 10वी 7वीपासून ते 10वीपर्यंत जे गुणवंत विद्यार्थी परीक्षेमध्ये पास झालेले आहेत, चांगले मार्क्स मिळवलेले आहेत, त्यांचा आज सत्कार इथे ठेवण्यात आलेला आहे. आणि खूप सुंदर असं नियोजन येथील सर्व सेवेकरी आणि येथील सर्व कार्यकर्ते केलेले आहेत. खूप तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे आणि आतमध्ये डेकोरेशन सुद्धा खूप छान असं केलेलं आहे.
स्वातंत्र्य समोर बदलेको
आणि हे आता तुम्ही पाहू शकता की आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सुद्धा इथं कसं करण्यात येत आहे. खूप प्रसन्नतेचं वातावरण आहे. स्वामी समर्थांच्या सुंदर अशा गीतामध्ये आज हा कार्यक्रम पार पडत आहे. तर आपण पाहूया हा कार्यक्रम.
निसर्ग सौंदर्य नटलेला बदलापूर या नगरीमध्ये शिरगाव येथे श्री स्वामी समर्थांचा हा ऐतिहासिक देखणा मठ इकडे अवतरलेला आहे. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान यांच्या सर्व सदस्यांच्या संगनमतातून ग्रामस्थांच्या याच्यातून हा वैभव इकडे अतिशय मोठ्या प्रमाणात इकडे डेव्हलप झालेला आहे. त्यातील सर्वप्रथम स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान मंडळाचे कार्यकारी मंडळ आहे, त्यांची मी जरा आपल्या सर्वांना ओळख करून देतो. मंडळाचे अध्यक्ष श्री आनंद बाबूराव सर्वे. वीज सण उत्सव हे मोठ्या उत्साहात जल्लोषात इकडे साजरे होत असतात. संस्थेतर्फे आरोग्य, रक्तदान, नेत्र तपासणी शिबिर व वैद्यकीय शिबिर ही दरवर्षी आयोजित करत असते. याचा अनेक गरजू जे आहेत ते लाभ घेत असतात. पूरग्रस्त, अपघातग्रस्त नागरिकांना मंडळातील कार्यकर्त्यांना अतिशय भान असल्या कारणामुळे ते करत असतात. आणि अशा या संस्थेतर्फे आजचा अजून एक महत्वाचा कार्यक्रम म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करत असलेले 10वी 12वीचे विद्यार्थी यांचा यथोचित सन्मान, तसेच 7वी ते 9वी विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप हा अतिशय त्यांना जीवनामध्ये उपयोगी पडणारा हा कार्यक्रम ही संस्था करत असते. सर्वप्रथम संस्थेसाठी जोरदार टाळ्या होऊन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ दिवसेंदिवस अग्रेसर होत असलेल्या एक अजोड असं नाव म्हणजे आपल्या सोनल मॅडम. सोनल मॅडम यांचा थोडक्यात मी परिचय करून देतो. मुंबई विद्यापीठातून MA, MPhil, PhD ची पदवी प्राप्त केलेली आहे. तसेच MA ला मुंबई विद्यापीठामध्ये सर्वप्रथम येऊन सुवर्ण पदक देखील त्यांनी मिळवलेलं आहे. विद्यार्थ्यांचा सत्कार इकडे आपण करणार आहोत. त्यांच्या शैक्षणिक गुणांना आपण इथे वाव देणार आहोत. परंतु सर्वप्रथम त्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सोमन मॅडम इकडे आलेले आहेत, विद्यार्थी इकडे आलेले आहेत. ते आपलं मार्गदर्शन ऐकणे अतिशय उत्सुक आहेत. त्यांना एकदम आपल्या सुंदर वाणीमध्ये त्यांना मार्गदर्शन तुम्ही करायचं आहे, त्यांचं मनोबल वाढवायचं आहे आणि तुमचं ते उपमान.
सर्वांच्या परवानगीने आपण इथे जी मला संधी दिलेली आहे मुलांशी बोलण्याची, जी माझ्या अत्यंत आवडते. अनेक विषयांवर अनेक ठिकाणी बोलत होती. हे आठवीपासून घरात सुरू होतं. दहावीला जाणार आहे, दहावीला अख्खं घरदार दहावीला जातो. म्हणजे बारावीचं एवढं कौतुक नसतं, पण दहावीचं मात्र फार कौतुक असतं आपल्याकडे. म्हणजे आई बाबा, धाकटी बहीण भावंड, मोठे भाऊ, शेजारी पाजारी, नातेवाईक, दहावीला आहे, आता नववीला, बापरे पुढच्या वर्षी दहावीला, म्हणजे काहीतरी मोठं एव्हरेस्ट पण चढून जाणार आहोत असं काहीतरी आपल्या मनामध्ये बागुलबुवा केलेला असतो. आणि गमतीची गोष्ट म्हणजे नववीपेक्षा दहावीचे पेपर इतके सोपे गेलेले असतात आपल्याला की आपल्याला छानच वाटतं. कारण एकदा आपण अभ्यासही केलेला असतो आणि बघायला गेलं तर निश्चितपणे दहावीला शाळेमध्ये कसून घेऊन नववीला तुम्हाला दहावी पुढे पाठवलेलं असतं. तर दहावी नंतर पुढे काय याचा विचार करा. एक छान कोर्स आहे तो तुम्हाला बारावी नंतर तुम्ही करू शकता. की त्याच्यामध्ये लगेच आणि त्याच्यात क्रिएटिव्हिटी आहे, त्याला इव्हेंट मॅनेजमेंट सारखा तुम्ही नवीन नवीन आयडिया लोकांना द्या, लोक तुमच्याकडे गाड्या घेऊन बोलवायला येतील, चल रे बाबा. 12वी आर्ट्स नंतर, 12वी कॉमर्स नंतर तुम्ही लॉ करू शकता, 5 वर्षाचं LLB होऊ शकता.
10वीमध्ये आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करत पुढील प्रवास आपला कसा असावा याबद्दल मार्गदर्शन करताना सोनम मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांना खूप व्यवस्थित असे मार्गदर्शन केले. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी पुढील येणाऱ्या काळाला न घाबरता आपण जी आपल्याला आवडीची जी आपली फील्ड आपण निवडलेलो आहोत त्या फील्डमध्येच करिअर करावे असे मार्गदर्शन केले.
येड नका बीपीएड केलं तुम्ही तर त्याला नक्कीच तुम्हाला संधी आहे. झालंच तर फॅशन डिझायनिंग मध्ये नुसतं टेलरिंग नाहीये, पण मी तर म्हणते नुसतं टेलरिंग केलं तरी काय बिघडलं हो? एका शर्टची सुद्धा 500 रुपये शिलाई घेतात. टाकताना शर्ट तुम्ही शिवा ना, एक ब्लाऊज शिवतात लेडीजला तरी मला वाटतं 300-400, जशी फॅशन तसे 100 वाढत जातात. घर बसल्या अतिशय चांगलं स्किलफुल जॉब आहे. म्हणजे आज आणि आपल्या माननीय पंतप्रधानांनी जे सांगितलेलं आहे की स्किल इंडिया, की आता थेअरी नकोय, प्रॅक्टिकल हवंय. आणि याच्यामध्ये ही सगळी स्किल आपल्याला जेव्हा येतील त्यावेळेला आपण आपल्या पायावर निश्चित उभं राहणार आहोत. कॉमर्सला गेलो, बीकॉम आहे. बीकॉम नंतर एमकॉम करण्यात तसा फारसा फायदा नसतो. ती 2 वर्ष एमकॉमला घालवण्यापेक्षा तुम्ही GDCA करा. गव्हर्नमेंट ऑडिटर म्हणून तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल. दरवर्षी मे महिन्यामध्ये परीक्षा होते. आता कॉमर्सचा रिझल्ट लागतो जुलै ऑगस्टला, डिसेंबर जानेवारीमध्ये त्याचे फॉर्म निघतात गव्हर्नमेंटचे, त्याचे क्लासेस असतात. चांगलं ज्यांना आवड आहे, खरं म्हणजे कोणत्याही साईडचं ग्रॅज्युएशन करू शकतो, पण कॉमर्सवाल्यांना ते सोपं जातं. आणि आज बदलापूरच्या आसपासच एवढ्या सोसायट्या आहेत आणि आज गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सहकारी सगळ्या सोसायट्यांना निश्चितपणे ऑडिट करून घेणं आणि ऑडिटर नेमणं हे
त्यानंतर संस्थेचे अध्यक्ष श्री आनंद सुर्वे तसेच सौ सोनम मॅडम आणि तसेच इतर कार्यकारी सदस्य या सर्वांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थी 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंती विद्यार्थी आणि त्याचबरोबर 7वी ते 10वी या परीक्षेमध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे बक्षीस देऊन स्वागत आणि मनोबल वाढवण्याचं काम इथे करण्यात आले.
कुमार कौस्तुभ संजय शिरपूरकर. जरा विद्यार्थ्यांनी प्रोत्साहन द्यायचंय. कौस्तुभ संजय शिरपूरकर हा 12वीचा विद्यार्थी. अच्छा, तेच. कुमार मितेश विनायक गुरव, मितेश विनायक गुरव 60%. कुमार अथर्व मंदार मोकाशी यांनी इकडे पर्सेंटेज लिहिले आहेत, पण बरोबर 100% गुणाचे. जोरदार टाळ्या. सीबीएसई, क्या बात आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. कुमारी हर्षदा अंकुश सोनवणे, जोरदार टाळ्या. हिला 55.40% गुण मिळालेले आहेत. हर्षदा अंकुश सोनवणे. तनुजा विश्वनाथ महाडिक, तनुजा विश्वनाथ महाडिक, कुमार वांशिक श्रीकांत कांबळे. ओके, कुमारी वंशिका आहे, जोरदार टाळ्या. हिला 53.20% गुण मिळाले आहेत. काव्य पाटील, जोरदार टाळ्या वाजवा. राहते कल्याणला, पण रोज अपडाऊन करून तिने करून राहते भिवंडीला, पण रोज अपडाऊन करून तिने ते यश मिळवलेलं आहे. जोरदार टाळ्या. रुद्र संदीप हांडे, रुद्र संदीप हांडे, सिद्धेश विनायक गायकर, सिद्धेश विनायक गायकर, अमरेश वाजे, लावण्य मेस्त्री, सुरभी मेस्त्री, लावण्य आणि सुरभी मेस्त्री, मंथन मुकुंद भोसले. नाव पुकारले की लवकर लवकर यायचंय, भरपूर विद्यार्थी आहेत. यश सुनील भोसले, जय संजय कुलकर, स्नेहल विजय गजे, स्नेहल विजय गजे, प्रणया महेश सावंत, प्रणया महेश सावंत, ईशांत अंकुश सोनवणे, ईशांत अंकुश सोनवणे, आर्यन शैलेश गोरे, मुक्ता शैलेश गोरे, शर्वरी संदीप कोठवाल, यश सुतार, यश सुतार, सिद्धार्थ लोखंडे, श्रेया राहुल, पार्थ सचिन दुबे, पार्थ सचिन दुबे, अंजना अभय जोगळेकर.
समर्थ सेवा केंद्र बदलापूर येथे आज सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता आणि आपल्यासोबत काही 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत. तर त्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश 10वीमध्ये आणि 12वीमध्ये प्राप्त केलेले आपल्याला दिसत आहेत. तर आपल्यासोबत आहेत, आपलं नाव?
अंश अजित घाणेकर.
अंश अजित घाणेकर. आणि तुला किती टक्के पडले?
73.
73% मिळून हा 10वी आहे ना?
हो.
तर 10वीमध्ये खूप घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. आज त्याचा सत्कार इथं ठेवण्यात आलेला आहे. तर अंशला आपण विचारणार आहोत की त्याला आज कसं वाटतंय?
छान वाटतंय, कारण की म्हणजे स्वामींच्या एवढ्या मठामध्ये येऊन सत्कार आला म्हणून.
आणि तुला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन.
Thank you.
खूप चांगले मार्क घेतलास तू.
Thank you.
आज यांचे पॅरेंट्स सुद्धा आपल्या सोबत आहेत. तुम्हाला कसं वाटतंय की मुलांनी इतकं सुंदर मार्क घेतला आणि आज त्याचा सत्कार होतो?
मला एकदम भरून आलेला आहे, कारण का त्याची परिस्थिती म्हणजे तब्येत बरी नव्हती त्याची या म्हणजे 10वीच्या वर्षामध्ये गेल्या वर्षी, तरी सुद्धा त्याला एवढे पर्सेंटेज, ऍक्च्युली त्याची तब्येत बरी असती तर त्याचे जास्ती पर्सेंटेज वाढले असते.
अच्छा.
ठीक आहे, आता आम्ही पण त्याच्यासाठी समाधानी आहे.
तब्येत बरी नसताना पण त्यांनी एवढे पर्सेंटेज मिळवलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचं कौतुकच आहे.
खूपच खरंच कौतुक आहे, कारण आजारी असून सुद्धा त्यांनी इतकं चांगलं असं मार्क मिळालेलं आहे याला. तर अंश, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचप्रमाणे अजून भरपूर सारे असे विद्यार्थी आहेत जे 10वी आणि 12वी मध्ये यश प्राप्त विद्यार्थिनी आहे, जिचं नाव सिया आहे आणि तिने सुद्धा खूप घवघवीत छान असं यश प्राप्त करून 92% मार्क मिळवलेले आहेत. तर तुला आजचा श्री स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये जे झालेला सत्कार आहे, तुला कसं वाटतं?
खूप आनंद वाटतोय आणि म्हणजे अशा देवस्थानी सत्कार होतोय म्हणजे खूप अभिमान वाटतोय.
तर खूप खूप शुभेच्छा आहेत तुला, खूप अभिनंदन आहे तुझं, खूप छान असं मार्क मिळवलास तुला आणि अशाच पद्धतीने तू पुढे जायला पाहिजे हेच स्वामीचरणी प्रार्थना आहे.
धन्यवाद.
तर आजचा हा कार्यक्रम तुला कसा वाटला?
खूप सुंदर होता आणि खूप प्रसन्न वाटलं.
तर खूप खूप धन्यवाद. तर त्यांच्या मातोश्री सुद्धा आपल्याला इथे भेटतात, ते तर स्वामीचे सेवेकरी आहेतच, आपल्याला कायमच मठामध्ये भेटतात. तुम्हाला कसं वाटतं की मुलींनी खूप चांगला यश मिळवलं आणि खूप
आम्हाला खूप अभिमान आहे त्या गोष्टीचा, कारण की आमची मुलगी कॉन्व्हेंटमध्ये शिकते आणि विदाऊट क्लासेस तिने 92% काढलेले आहेत. त्यामुळे आम्हाला तिचा खूप अभिमान आहे आणि आम्हाला खूप खूप आनंद होत आहे आणि ही सगळी स्वामी समर्थांची कृपा आहे.
नक्कीच श्री स्वामी समर्थांची सेवा केल्याने नक्कीच चांगला फळ मिळतो हे यावरून सिद्ध होतं की हे सेवेकरी तर आहेतच आणि जे संस्कार आपल्या मुलावरती घडवले जातात आणि ज्यानंतर जसे आपल्याला मुलं रिस्पॉन्स देतात चांगले मार्क्स मिळून, त्याचा एक सार्थ अभिमान आई वडिलांना वाटतच असतो. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणखी एक 10वीची विद्यार्थिनी आहे जिचं नाव आहे नेहा गणेश पाटील आणि तिचे पर्सेंटेज तुम्हाला मी सांगतो की 96.20% मार्क मिळवून तिनं एक घवघवीत यश 10वीमध्ये प्राप्त केलेलं आहे आणि तिचा सत्कार आज श्री स्वामी समर्थ मंदिर सेवा केंद्र तर्फे करण्यात आलेला आहे आणि त्याचा खरंच सार्थ अभिमान आहे. त्यांचे वडील सुद्धा आपल्या सोबत आहेत. तर आज आपण नेहाला विचारूया की तुला हा कार्यक्रम कसा वाटला सर्वप्रथम?
एकदम छान होता कार्यक्रम, म्हणजे मुलांना प्रोत्साहन दिलं मठामध्ये, मस्त कार्यक्रम.
तर नेहा, तुला खरंच खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा आहेत तुला. तर पुढचं तुझं काय प्लॅनिंग आहे आणि या कार्यक्रमामध्ये तू काय शिकलास?
कार्यक्रमामध्ये त्या ज्या म्हणजे टीचर आलेल्या त्या आमच्या शाळेच्या म्हणजे महिला मंडळाच्या आहेत, बालविकास शाळेच्या, आणि त्यांनी खूप सारे करिअर ऑप्शन सांगितले. मी कॉमर्स घेणार आहे आणि पुढे CAचं करणार आहे.
ओके, तर नेहाला CA व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी ती प्रयत्न करत आहे. तर खूप खूप शुभेच्छा तुला. त्यांचे वडील पण आपल्या सोबत आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं, मुलींनी खूप चांगल्या पद्धतीचे मार्क्स मिळवलेले आहेत, कसं वाटतं?
खूप प्रगती केली आमची.
खूप छान वाटतं. तर आज तिचा सत्कार झाला तर तुम्हाला कसं अभिमान कसं वाटतं?
एकदम छान वाटलं. मंडळातर्फे आम्ही आभार मानतो.
तर खूप खूप त्यांचा सुद्धा आभार आहे की त्यांनी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तर अशा पद्धतीने कार्यक्रम होत राहील. तुमचा खूप खूप धन्यवाद.
तर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये हा उपक्रम अतिशय खूप छान पद्धतीनं राबवला गेलेला आहे आणि खूप छान पद्धतीनं इथे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर अशा कार्यक्रमाला खरंच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र बदलापूरच्या वतीने आणि समस्त ग्रामस्थ जे 10वी 12वीचे जे पालक आहेत ते सर्वजण उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार स्वामी समर्थ बदलापूर सेवा केंद्रातर्फे देण्यात येतोय. आणि खूप छान असा प्रोग्राम झाला, खूप छान असा कार्यक्रम इथे संपन्न झाला, जिथे 7वी ते 10वीपर्यंत 12वीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला, येथील लोक म्हणजे विद्यार्थ्यांचे जे मनोगत आहे ते तुम्हाला कसे वाटले हे नक्की तुम्ही कमेंट करून कळवा. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, जेणेकरून अनेक 10वीचे विद्यार्थी त्याबद्दल प्रोत्साहन घेत राहतील. धन्यवाद.
कार्यक्रमानंतर महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. आलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना त्याचबरोबर सुंदर असं अँकरिंग केलेल्या मान्यवरांचे सत्कार अध्यक्ष श्री आनंद सुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानतर्फे वैद्यकीय मदत म्हणून मी आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री आनंद सुर्वे काका यांना विनंती करतो, त्यांनी त्यांना एक धनादेश देऊन त्यांचं जी वैद्यकीय मदत आहे ती कोणत्याही फुलाची पाकळी देऊन त्यांना सहकार्य करायचं आहे. मी आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री आनंद सुर्वे काका यांना विनंती करतो, त्यांनी त्यांना धनादेश सुपूर्द करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
त्या पद्धतीने वैद्यकीय सेवा पुरवत शिवाय शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करत या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. येथील सेवेकरी तसेच येथील कार्यकर्ते कायम श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणात दंग असतात. शिवाय येथील सेवेकरी कायम सेवा पुरवत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असल्यास नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.